बेळंकीत सुरेश भाऊ खाडे यांना विजयासाठी महाराजांनी दिला आशीर्वाद. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. मिरज मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नामदार सुरेश भाऊ खाडे यांनी प्रचार दौऱ्याच्या वेळी बेळंकी, संतोषवाडी, सलगरे, चाबुकस्वारवाडी या गावातील मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. दरम्यान बेळंकी येथे श्री सिद्धेश्वर देवालयात शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी यांच्या उपस्थितीत सुरेशभाऊ खाडे यांची सभा पार पडली. यावेळी स्वामीजी यांनी सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार करून परत एकदा चौकार मारण्यासाठी त्यांना आशीर्वाद दिला. महाराजांनी आशीर्वाद दिल्यानंतर सुरेशभाऊ खाडे भारावून गेले व म्हणाले, आज एकादशी नंतरचा बारस आहे आणि आज सद्गुरूंचा मिळालेला आशीर्वाद म्हणजेच विजयासाठी दिलेला मोलाचा आशीर्वाद ठरेल. यावेळी माननीय खंडेराव जगताप, माजी आमदार रमेश शेंडगे तसेच स्थानिक कार्यकर्ते माजी सरपंच पांडुरंग कोरेसर, मनोहर काका गव्हाणे, सुभाष जाधव, श्रीपतराव गायकवाड, राजाराम तात्या गायकवाड, नेताजी गडदरे, दौलत कांबळे व अलगोंडा पाटील यांच्यासह शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते.
की भाऊ सर्वांच्याकडं समदृष्टीनं बघतात, सर्वांच्याकडं आपुलकीनं बघतात आणि हा माझाच आहे हा भाव त्यांच्या मनामध्ये आल्यामुळं तिने कुणावरही तुम्हाला सांगतो आतापर्यंत अन्याय अत्याचार काही केलेला नाही आहे. आणि हा स्वभाव तीन निवडणुकीमध्ये अगदी त्यांच्या पाठीशी राहिलं आणि चौथ्या निवडणुकीमध्ये देखील या तीन निवडणुकीपेक्षा की जास्त ताकदीने त्यांच्या पाठीमागे राहणार आहे. दुसरी गोष्ट की दोन हजार एकोणीसमध्ये जे महाराष्ट्र विधानसभेचं निवडणूक लागली त्यावेळी भाऊन या ठिकाणी नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केली. भाऊंचं प्रेम किंवा भाऊंची भक्ती एवढी मोठी आहे की एकोणीसमध्ये भाऊ या ठिकाणी नारळ फोडून प्रचाराला आले म्हणून सिद्धेश्वर आज तुम्हाला सांगतो त्यांचं अर्ज भरायसाठी मिरजेला गेले. म्हणजे हे भक्तीमध्ये जी शक्ती आहे ती आपल्याला पाहायला मिळतं. आणि गेल्या वर्षी त्यांची जी इच्छा होती अबकी बार
एक
एक लाख पार, नाही नाही भक्त म्हणत होते, तर ते जे तुम्हाला सांगतो मानस आहे, जो संकल्प आहे ते दोन हजार चोवीस मध्ये ते लाखच्या जास्त मताने ते खरोखरच निवडून येणार आहे. आणि सिद्धेश्वर बेळंकीची पांढर यल्लामा परत आपले कासलिंग हे आम्ही लहान असताना बघत होतो आणि या वर्षापर्यंत आता या दोन तीन वर्षापर्यंत बघत होतो, दुर्लक्षित होतं ते, परंतु तिकडं दृष्टी पडल्यानंतर ते खरोखरच एक आता दोन चार वर्षामध्ये एक आपल्या बेळंकीचं एक एवढं मोठं स्थान होणार आहे की बेळंकीला भाऊ पर्यटन तुम्हाला सांगतो लोक या ठिकाणी यायला सुरुवात होतील. कारण गवसिद्ध ही कुणाला माहिती नव्हतं, परंतु अशा डोंगरामध्ये देखील त्या ठिकाणी विकास काम सुरू आहे. आणि खरं म्हणजे हे जे सरकार आहे हे सरकार आपली संस्कृती जपणारं सरकार आहे.
आणि म्हणूनच या सरकाराच्या पाठीमागं राहणं ही काळाची गरज आहे, हे सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. हे जर आपण जर विसरलो तर संतांनी म्हटलेलं आहे, निजू नका जागा जागा पुढे आहे बहुदगा. आता जर तुम्ही निजला तर पुढं फार मोठा आपणाला दगाफटका आहे. आणि म्हणून आपण सर्वजण आपल्या संस्कृतीसाठी, आपल्या अस्तित्वासाठी आपण या सरकाराच्या पाठीमागं उभं राहायचं आहे. आणि खरोखरच आमचा तुमचा जो एक संकल्प होता की या दोन हजार चोवीसमध्ये भाऊंना एक लाखापेक्षा जास्त मतांनी आपण सर्वांनी त्यांनी निवडून द्यायचं आहे, भाऊंना पुढे जायचं आहे. जास्त वेळा मी घेत नाही आहे. विकास जो झालेला आहे, जे विकासची मूर्ती भाऊ आहेत म्हटलं तरी काय तुम्हाला सांगतो वावगं होणार नाही आहे. की कानाकोपऱ्यामध्ये असणारे रस्ते आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आम्ही अगदी लहान असताना आम्ही अथणीला आपलं.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.